नमस्कार. महाराष्ट्रामध्ये यावर्षी सुरू होणार 10 MBBSचे गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रत्येक कॉलेजला असतील 100 सीट्स. आणि जर असं 2024 या बॅचसाठी जर का झालं तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटच्या जवळपास 1000 सीट्स वाढतील, 100 सीट्स पर कॉलेज याप्रमाणे. पण हे सर्व आपण गेल्या 4 ते 5 दिवसांमध्ये यूट्यूबमधील प्रत्येक जवळपास व्हिडिओमधून ऐकतोय, पण यामागचं सत्य नेमकं काय? खरंच यावर्षीच हे कॉलेज सुरू होतील का, की अजून काही यामध्ये आहे की जे बाकी आहे? तर हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे अपडेट्स हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, जर आपण विचार केला तर महाराष्ट्र शासनाचा मार्च 2024 मधला जो शासन निर्णय आहे की ज्याचे PDF सध्या तुम्हाला डाउनलोड करायला सुद्धा मिळतील, तर त्यापैकी 10 MBBS कॉलेजपैकी 6 MBBS college हे आहेत विदर्भातील. आणि विदर्भातील जे जिल्हे आहेत प्रमुख जिल्हे, तर यामध्ये बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, भंडारा तर गडचिरोली या सर्व 6 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र शासनाचा एक विचार आहे की नवीन MBBS गव्हर्नमेंटचं कॉलेज सुरू व्हावं. आणि सोबतच मराठवाडा, तर मराठवाड्यामध्ये 2 जिल्हे हिंगोली आणि जालना, सोबतच पालघर आणि ठाणे या 2 जिल्ह्यांसाठी सुद्धा एक शासन निर्णय आपल्याला पब्लिश झालेला दिसतो. आणि हे सर्व मार्च 2024 या महिन्यातील आहे. आणि हे सर्व निर्णय डिस्क्रिप्शनमध्ये मी पेस्ट करतोय, जर समजा तुम्हाला डाउनलोड करायचं असतील तर तुम्ही नक्कीच ते डाउनलोड करून घ्याल. आता जर आपण विचार केला तर हे जे सर्व कॉलेजेस आहेत तर हे कॉलेज सर्व याच वर्षी सुरू होतील का? कारण जवळपास न्यूज अशा आहेत की यावर्षीपासूनच हे कॉलेज सुरू होतील. पण मित्रांनो, जरी समजा केंद्र शासनाचा एक विचार असेल की देशातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक गव्हर्नमेंट MBBS college असायला पाहिजे, जेणेकरून आपल्या नागरिकांना सुविधा उपलब्ध होतील. म्हणजे जो शहरी भाग आहे, निम शहरी भाग आहे, अतिदुर्गम भाग आहे, तर त्या ठिकाणच्या नागरिकांना ज्या आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे तर त्या कुठेतरी कमी पडतायत. तर त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जे MBBS college आहे तर ते सुरू करण्याचा विचार केंद्र आणि राज्य शासनाचा आहे. त्यामुळंच महाराष्ट्र शासनानं हे सर्व जे शासन निर्णय तर ते पब्लिश केलेले आहे. पण या शासन निर्णयामध्ये अजून काय बाकी की जेणेकरून नंतर हे कॉलेज सुरू होतील? तर लक्षात घ्या, जर समजा एखादं MBBS college, medical college जर सुरू व्हायचं असेल तर बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात. तर त्यामध्ये प्रमुख विषय येतो केंद्र शासनाची मंजुरी आणि सोबतच NMC, national medical commission याचा अप्रुव्हल. म्हणजे ही जर NMCनं जर अप्रुव्हल दिलं सर्व पाहणी करून तर नवीन मेडिकल कॉलेज सुरू होऊ शकतं. केंद्र शासनाची मंजुरी असायला पाहिजे आणि सोबतच बऱ्याचशा गोष्टी की ज्या NMC बघणार आणि NMCचं पूर्ण समजा सर्वे झाला, पूर्ण बघून झालं आणि NMCनं जर अप्रुव्हल दिलं तर यावर्षी हे कॉलेजेस सुरू होऊ शकतात. आता या 10 कॉलेजपैकी 5 कॉलेज जरी सुरू झाले तरी आपल्या 500 सीट्स वाढतील महाराष्ट्रामध्ये. जर 10 सुरू झाले तर 1000 वाढतील. तर त्यामुळं कट ऑफवर सुद्धा बऱ्यापैकी इफेक्ट होईल, कट ऑफ सुद्धा थोडाफार खाली येईल. जर समजा यावर्षी हे कॉलेजेस जर सुरू झाले तर आपल्या काउन्सिलिंगमध्ये हे कॉलेज नक्की येतीलच, पण त्या अगोदर NMC या वेबसाईटवर हे लिस्टिंग झालेले सुद्धा तुम्हाला दिसतील. आता जर समजा आपण बघितले तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 31 कॉलेजेस आहेत की जे गव्हर्नमेंट एडेड कॉलेजमध्ये येतात. त्या संबंधीचा अगोदरचा आपला एक व्हिडिओ आहेच. आणि जर समजा हे 10 कॉलेज याच वर्षीपासून जर सुरू झाले तर जवळपास 41 कॉलेजेस होत आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि अगोदरच्या सीट्स आणि या सीट्स टोटल भरपूर सीट्स आपल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील की ज्या गव्हर्नमेंट एडेड MBBSच्या असतील, ज्यामध्ये फी स्ट्रक्चर खूप कमी असेल, त्यामुळं साहजिक हे कट ऑफ थोडा कमी येईल. पण यावर्षी हे सुरू व्हायला पाहिजे. NMCनं लवकरात लवकर याची पाहणी करायला पाहिजे. या सर्व गोष्टी जेव्हा पूर्ण होतील तर तेव्हाच हे कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये 2024 या काउन्सिलिंगसाठी उपलब्ध होतील. तरी बघूया किती कॉलेजेस येतील. तुम्ही जर नवीन असाल तर पुढच्या येणाऱ्या अपडेटसाठी नक्की जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक आहे. जर पेड काउन्सिलिंग करायचं असेल तर नक्की तो व्हिडिओ बघून घ्याल. आज आपण थांबूया. Okay, bye.